बारामती तालुक्यातील वंजारवाडीमध्ये जुन्या भांडणाच्या कारणावरून पाच जणांवर कोयत्याने वार झालेत. घटस्थापनेदिवशी काल सायंकाळी रात्री 8:30च्या सुमारास वंजारवाडी येथील दत्त मंदिरासमोर ही घटना घडली आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलीस ठाण्यात अमोल अण्णा चौधरी यांच्या फिर्यादीवरून सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋतिक उर्फ गुड्या मुळीक, ओम अर्जुन कुचेकर, अली मुजावर, दीपक भोलनकर, रवी माने, शुभम वाघ आणि तेजस हजारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर शुभम वाघ, अली मुजावर आणि ओम अर्जुन कुचेकर या तिघांना बारामती तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या हल्ल्यामध्ये सुनील गोरख चौधर, अमोल अण्णा चौधर, भारत गोकुळ चौधर, सागर चंद्रकांत चौधर आणि आदित्य सर्जेराव चौधर हे पाच जण जखमी झालेत. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सोमवारी 22 सप्टेंबर रोजी फिर्यादी अमोल अण्णा चौधर, भारत गोकुळ चौधर, सागर चंद्रकांत चौधर, आदित्य सर्जेराव चौधर, सुनील गोरख चौधर आणि हे सर्व तसेच इतरत्र नवरात्रोत्सव चालू असल्याने देवीची ज्योत राशीन येथून मौजे वंजारवाडी येथे दत्त मंदिरासमोर घेऊन आले. मंदिरासमोर पूजापाठ करून पारंपरिक वाद्यावर उत्सव साजरा करीत होते. त्याचवेळी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास एक चारचाकी त्या ठिकाणी आली. त्यामधून ऋतिक उर्फ गुड्ड्या मुळीक, ओम अर्जुन कुचेकर, अली मुजावर, दीपक भोलवनकर, रवी माने, शुभम वाघ आणि तेजस हजारे होते. त्यांच्या हातात लोखंडे कोयते आणि चाकू अशा पद्धतींची हत्यारे होती. त्यांनी दत्त मंदिरासमोर उभ्या असणाऱ्या फिर्यादी यासह त्यांच्या बंधूवर हल्ला चढवला. यामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले. यानंतर बारामती तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील हे अधिकचा तपास करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.